जय शिवराय. ही रील आहे पुर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यासाठी. मित्रांनो, या पुर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये दोन टप्प्यामध्ये पाऊस येणार आहे. पहिला टप्पा वीस आणि एकवीस तारखेला आहे. नागपूर पासून ते गडचिरोली, गडचिरोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि नांदेडसह हिंगोलीपर्यंत भाग बदलत पद्धतीनं वीस तारखेच्या संध्याकाळी तुरळक ठिकाणी तर एकवीस तारखेच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी वीस पंचवीस टक्के भागांना पाऊस होणार आहे. तो पाऊस भाग घेण्यासाठी कमतरता दाखवत जरी असला तरी नागपूर साईडला, चंद्रपूर, वर्धा साईडला तो पाऊस बऱ्यापैकी भाग बदलत पद्धतीनं पडणार आहे. त्यानंतर दुसरा टप्पा जो आहे तो भरपूर अशा बऱ्याच ठिकाणी पेंडवणी पावसाची नोंद दाखवू शकतो. त्यामध्ये तेवीस पासून ते पंचवीस पर्यंतचा प्रवास असणार आहे. त्यामुळे ह्या दोन टप्प्यामध्ये ह्या भागांना थोडा दिलासा पिकांसाठी मिळू शकतो. हा पाऊस सर्वदूर नसल्यामुळे पाणी देणं किंवा पेरणीचे कामं थांबू देऊ नका, एवढा सल्ला ह्या आपल्या प्रयोगशाळेअंतर्गत असेल. सविस्तर माहिती सर्व जिल्ह्यांची आपण आपल्या लाईव्हमध्ये फेसबुकवरती दिलेली आहे. धन्यवाद.